सौ कमल सहस्रबुद्धे यांच्या सत्याग्रही नवऱ्याची आयुष्यभर प्रामाणिकपणे वाट बघणाऱ्या पतिव्रतेची कहाणी जानकी ही कथा ऐकून तुमचेही डोळे अलगद पाणावतील. नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, सौ कमल सहस्रबुद्धे यांच्या जानकी ही लघुकथा आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जानकी. श्रावणराज पुन्हा आपल्या सर्व वैभवानिशी पृथ्वी तलावर अवतरला होता. सारी सृष्टी त्याचे स्वागत करण्यात गुंग होती. हिरवी गार मखमल पायघड्यांप्रमाणे अंतरली होती. बाळसेदार तगडे वृक्ष सलामीला खडे होते. सुगंधी वारा ललकारी देत होता. वरुणराज आपल्या रिमझिम संगीताची खैरात करीत होता आणि त्यामुळं देहभान विसरलेली पृथ्वी रोमांचित होऊन हर्षोत्फुल्ल झाली होती. जडाप्रमाणे चेतनही आपल्या परीनं त्याचं कौतुक करत होतं. श्रावणगीतांचे पडसाद साऱ्या वातावरणात उठत होते. पोरीकळी हिंदोळ्यावर बसून आपल्या स्वैर मनाला रिझवीत होत्या, तर प्रौढ भाविक मन उपवास, नैवेद्य वगैरेंनी मनशुद्धी व मनोकामनांचा साफल्य मिळवू पाहत होती. पुष्पसंभार व पर्णसंभार त्या उदार श्रावण राजाची खैरात देवतावर अर्पिले जात होते. बहुविध व्रत, त्यांची निरनिराळी साधनं, उद्यापनं आणि सिद्धी पण तितक्याच नानाविध. पानाफुलांचे हजारो रंग, हजारो आकार व सुवास, त्या साऱ्या संमिश्र गंधानं वातावरण कोंदून गेलं होतं आणि या दृश्यांमुळं जानकीचं मनही कोंदटलं होतं. भर दुपारची वेळ होती, परंतु मेघमंडपांमुळं उन्हाची तीव्रता भासत नव्हती. कमरेवर धुण्याचं ओझं आणि मनात विचारांचं ओझं असा दुहेरी भार घेऊन जानकी चिखला गवतातून आपली वाट काढत होती. डोळ्यामध्ये भीती आणि उत्सुकता भरून आली होती. वारंवार ती मागं पाहत होती. कमरेवरून घसरलेलं धुण्याचं गाठोडं शरीराला हिसका देऊन व्यवस्थित करीत होती. पुन्हा आल्या वाटेला न्याहाळत पुढं जात होती. जणू कुणी नकळत तिचा मागोवा घेत होतं. विचारांच्या वावटळीत सापडलेली जानकी कुणाच्या तरी मोठमोठ्या हसण्याच्या आवाजात भानावर आली. एव्हाना पाटलाच्या मळ्यापर्यंत मजल गाठली होती तिनं. दोन गडी मोटा थांबवून मोटवणीजवळील आंब्याखाली भाकरीचं गाठोडं सोडून बसले होते व सदा पाटलांचा मुलगा त्यांच्याशी गप्पा मारीत हसत होता. जानकीनं ते पाहिलं व काळजी आणि आशंकेनं ढगाळलेल्या तिच्या चेहऱ्यावर तिरस्काराची, नाखुशीची विद्युत रेखा चमकून गेली. अगदी स्वाभाविकपणे दातांनी ओठ चावले. मानेला एक झटका देत व समोर नजर लावीत ती झपाट्यानं पुढं झाली.
चढण्या उतरायला सोप्या, साबणाचं धुणं धुवायला परवानगी यामुळं गावातल्या साऱ्या बायका पाटलाच्या अगर गुळवण्याच्या ग्यानबाच्या गावंदरीला धुवायला येत. पण त्या दिवसापासून जानकीनं पाटलाच्या विहिरीत पाऊल देखील टाकलं नाही. म्हणूनच पुढं वळतीला वळून बांधांच्या कडेनं ग्यानबाच्या विहिरीवर आली. नेहमीप्रमाणे विहिरीच्या कड्यावर धुण्याचं गाठोडं ठेवून ओचा पदर खोवून आत उतरण्याऐवजी ती क्षणभर तशीच उभी राहिली. आत डोकावून पाहिलं तर कुणीही नव्हतं. पुन्हा एकदा सभोवार पाहून ती पाटाकडेनं शिवारात शिरली. म्हातारा ग्यानबा खोपीत लवणला होता. बेलाचं झाड येताच ती थबकली. भेदरलेल्या सशाप्रमाणे चोहोकडे पाहत हलकेच ती खाली बसली. पदराच्या टोकात बांधून आणलेल्या हळदी कुंकवाच्या पुड्या तिनं सोडल्या आणि कुठल्याशा कहाणीतल्या नावडतीप्रमाणे जानकीनं त्या बेलाखाली दोन खडे मांडून पाटाकडेची गौरीची फुलं आणून हळदी कुंकू वाहिले व अगदी नैसर्गिक रीतीने मंगळागौरीची पूजा केली. ना वैभवाचा दिमाग ना बाजारीपणाचा गंध, जे काही होतं ते फक्त शुद्ध, निर्मळ आणि मनापासूनच. जिवतीच्या कहाणीतल्या बाईप्रमाणे गौरीवर अक्षता टाकून भक्तिभावानं दोन्ही हात जोडीत जानकी पुटपुटली, देवी मंगळागौरी, तुझ्या कृपेने माझे रघुनाथ असतील तेथे सुखी असोत. लौकिक दृष्टीनं मी मंगळागौर पूजन पाप आहे, गुन्हा आहे, पण जगदंबे, तुझ्या सामर्थ्यानं माझं हे पाप तू नक्की धुवून काढशील अशी माझी पक्की खात्री आहे. देवी, त्या भक्तिभ्रमात भाबडी भावनाप्रधान जानकी लीन झाली. भावुकतेने जड झालेली नेत्रकमळं मिटली आणि दुनिया बदलली. वास्तवाला विसरून जानकीचे नेत्र आदल्या वर्षीचे प्रसंग न्याहाळू लागले. कानांना अस्पष्ट असा घोगऱ्या आवाजात म्हटलेला मम आत्मन पुराणोक्त इह जन्मनी जन्मांतरेच अखंडित सौभाग्य पुत्रपौत्रादी विहितम मंगला गौरी व्रतम हा तुटक तुटक मंत्र ऐकू येऊ लागला. आजूबाजूला वसाळ्या मुलींची दाटी, शेजारी पाजारी जमलेले, सारं कसं प्रसन्न आणि भरगच्च. जानकीची पहिली मंगळागौर होती. शेवटची सून म्हणून रघुनाथाच्या आईनं आहे त्यात मंगळागौर चांगली करायचं ठरवलं होतं. पण खेड्यातला दणका म्हणजे जास्त लोक जेवायला बोलावणं हाच. लाईटच्या माळांची आरास आणि बँडची धमाल तिथं कुठची होणार? मग फोटो वगैरे तर दूरच राहिलं. त्या टिचबर खेड्यात मिळतील तेवढ्या मुली आणि इतर बायका मात्र त्यांनी आग्रहानं सांगितल्या होत्या. बेळगावला पत्र पाठवून रघुनाथला देखील बोलावले होते. येताना तिथून फुले आण म्हणून मुद्दाम ताजा कलम लिहिला होता. गावातल्या चंपाबाईच्या हॉटेलमधला ग्रामोफोन रात्रीपुरता मिळण्याची खास सोय केली होती. मंगळागौरीच्या आदल्याच दिवशी 15 ऑगस्टची सुट्टी असल्यानं, जोडून रजा मिळण्याची शक्यता असल्यानं रघुनाथ नक्की येईल अशी त्यांची खात्री होती. शिवाय 15 ऑगस्ट मुहूर्तावरच गोव्याच्या मुक्तीसाठी सत्याग्रह सुरू होणार होता.
ठिकठिकाणाहून सत्याग्रहांच्या तुकड्या बेळगावकडे कूच करू लागल्या होत्या व बेळगाव हे त्यांचे केंद्र बनले होते. अशा या परिस्थितीत तंग वातावरण निर्माण होऊन दंगल होणं अशक्य नव्हतं व म्हणून अशा संभाव्य धोक्यापासून अनायासे अलगही होता येईल या हेतूनं रघुनाथला अगदी तातडीच्या आग्रहाचं पत्र गेलं होतं. गावामधून पाटलांचा सदा सत्याग्रहासाठी बेळगावला निघाल्याची बातमी वायुवेगानं पसरली होती. त्याच्याजवळ देखील रघुनाथसाठी निरोप दिला होता आईनं. न जाणो या उलाढाल्या सदाच्या नादानं माझा भोळा रघु आणि नाही ते करून बसायचा, हीच त्या माऊलीच्या पोटातली भीती. मंगळागौरीच्या शिधापण्याच्या तयारीत दिवस कसे गेले पत्ता देखील लागला नाही. अखेर भारतीयांचा भाग्यदिन 15 ऑगस्ट उदयाचलावर सुवर्णराशी उधळीत आला. गावात सारीकडं उत्साही वातावरण होतं. ज्याच्या त्याच्या तोंडी सत्याग्रहाचा विषय घोळत होता. काय होतं, कसं होतं याबद्दलची जिज्ञासा शिगेला पोहोचली होती. आज श्रावणी सोमवार, जानकीची पहिली शिवामूठ. हौसे हौसेनं ती काम आटोपत होती. सोवळं नेसून महादेवाला जायचं होतं ना. आणि खरं सांगायचं म्हणजे तब्बल 4 महिने दृष्टीआड असणाऱ्या रघुनाथाचं दर्शन घडणार होतं. सारं तिचं चित्त रस्त्याकडंच होतं. पूजेचं सामान आठवून आठवून घेईपर्यंत पुरेवाट झाली होती. काचोळ्यात कापूर ठेवलेला पाहून थोरल्या जाऊबाई उर्फ मूर्तिमंत फटकळपणानं म्हणाल्या देखील, भाऊजी येणार आज म्हणून इतकं काही भांबावायला नको. अलीकडच्या तुम्ही मुली तर भारीच आहे. जसं काही जुन्या बायकांना नवऱ्याबद्दल काहीच वाटत नसे. सगळा पाघळ काय तो यांचाच. जाऊबाईंची ही लवंगी मिरची उडताच जानकी चटकन भानावर आली. पण तो जहालपणा डोळ्यांना झोंबल्याशिवाय राहिला नाही. टपकन 2 अश्रुबिंदू पुड्यातल्या तबकात ठिबकले. स्वतःला झटकन सावरीत ती म्हणाली, तसं नाही, घाईमध्ये चुकून झालं. विमलबाई केव्हाच्या खोळंबल्या आहेत असं म्हणून ओल्या फडक्यात तबक झाकीत जानकी पुढं झाली आणि आटप लवकर, का रघु येणार म्हणून पाय निघेना घरातून. तुझ्या गैरहजेरीत आला तर आम्ही आहोत म्हटलं चहा करायला. हे जाऊबाईंचे पार्श्वसंगीत दणाणलं. निसटतेपणी ऐकलेल्या जाऊबाईंच्या या शब्दात बरंच तथ्य असल्याची जानकीच्या मनानं ग्वाही दिली. रघुनाथाच्या ओढीनंच आज तिचे पाय उंबरठ्यात अडखळत होते. शिवामूठ घालून परत आल्यावर उंबऱ्यात पाय ठेवताना कुणाला नकळत पण अगदी अधीरतेनं तिनं सोफ्यावरच्या बैठकीवर नजर फिरवली. जानकीप्रमाणेच तीही कुणाच्या तरी स्वागतार्थ रिकामपणे प्रतीक्षा करीत होती. जानकी थोडीशी खट्ट झाली, पण लगेच तिच्या मनात आलं, अजून खूप अवकाश आहे, दुपारी तर नक्कीच येतील. आणि या समजुतीतच ती त्या 15-16 माणसांच्या जेवणाखानाच्या खटाल्यात गुंतून राहिली. पण लहान मूल जसं रडून झाल्यावर सुद्धा मागाहून हुंदके देत असतं तशी रघुनाथाची बुजवलेली आठवण मध्येच उचंबळून वर येई व जानकी अस्वस्थ होऊन जाई.
मुलांचं मधल्या वेळचं खाणं झालं. केव्हापासूनच काढलेलं करंज्यांचं किचकट काम मुरडीच्या करंजी मोदकापर्यंत आलं. परंतु रघुनाथाचा पत्ता नव्हता. जानकीच्या सासूबाईंनी आपल्या नातवाला मोटार स्टँडपर्यंत सहज बघून यायला सांगितलं. पत्रबित्र आलं नाही ना याची चौकशी केली व या सर्वाला नकार मिळताच तो 9च्या शेवटच्या गाडीला नक्कीच येईल असा अंदाज बांधून त्या संध्याकाळच्या धारापाणी करायला निघून गेल्या. कारण रजा मिळत नसली तर तसं त्याचं पत्र त्या दिवशी नक्की यायला हवं होतं. जानकीच्या भाबड्या मनाला एक विचित्र शंका चाटून गेली. प्रियकराच्या प्रतीक्षेत प्रतिक्षणी डोळ्यात प्राण आणून दूरवर पाहणाऱ्या व निराशेने झाकोळून गेलेल्या जानकीकडे पाहून सृष्टीचं मुख देखील काळवंडून गेलं. घरातून लुकलुकणारे दिवे देखील तिच्या हृदय मंदिरात चमचमणाऱ्या आशादीपांसारखेच प्रतीक वाटत होते. अशा प्रकारे आशा निराशेच्या लाटांवर हिंदकळत असताना घड्याळाने 11चे ठोके दिले. सरसर करीत दरवाजावर अडसर सरकला व जानकीच्या उत्सुक मनाला पण बांध घातला गेला. ती माजघरात येऊन अंथरुणावर पडली. डोळे मिटलेले होते पण सारं पाहत होते. भूतकाळात अडगळीत पडलेली चित्रे उलटून पाहत होते आणि कान वातावरणात विरलेले ओळखीचे शब्दन शब्द टिपीत होते. मार्गशीर्ष आपल्या जीवनातला वसंत उगवला होता. आपल्यासारख्या फायनल झालेल्या खेडवळ व दरिद्री मुलीला नवरा तरी मिळेल की नाही असं वाटे, पण पूर्वपुण्याईने रघुनाथासारखा पती लाभला आहे. त्या छान आहे. गावचे कुलकर्णी पण, थोडी शेती आणि हे घर. 10 माणसांचं घर असलं तरी पुरुष माणसं मिळवती आहेत आणि यांना बेळगावला नोकरी असल्यानं कदाचित या खटाल्यात राहावं लागणारही नाही फार दिवस. ते चैत्री पाडव्याला इथं आले होते तेव्हा सासूबाई म्हणाल्याही होत्या, रघुनाथ उगाच पोटाचे हाल कशाला करून घेतोस? देवाच्या कृपेने तुला पगार मिळतो आहे चांगला. हवं तर बिराड कर बेळगावला. सत्तेची बायको असताना हाल कशाला? दादा नाना यांना काही हलणं शक्य नाही या गावातून, पण तुला काही हरकत नाही. नवी सून म्हणून 4 दिवस ठेवून घ्यायचं मनात होतं. झाले 3-4 महिने. शिवाय सणासुदीला कार्याप्रस्ताला आहेच इथे. आणि यावर ते म्हणाले होते, बेळगावला पाऊस फार, जागा वगैरे बघतो तीच वेळ येणार. शिवाय गौरी गणपती होऊ दे इथंच, तुलाही होत नाही हाताने आताशा, मग पाहू पुढं. आणि मग या शब्दांच्या शिड्यावरून आपण संसार स्वर्गाला जाऊन सुखस्वप्न पाहिली, रंगवली नाही. अजूनही अगदी या क्षणापर्यंत आपण त्यातच रममाण झालो आहोत. पण अद्याप त्यात एक उणीव आहे.
ती उणीव उद्याच भरून निघेल. आणि मग दिवसभराच्या शारीरिक व मानसिक श्रमाने दमला भागला तिचा देह तिला नकळत निद्रेच्या अधीन झाला. जानकी, उठ ग, या सासूबाईंच्या शब्दांनी तिला जाग आली. झटकन पदर सारखा करीत ती उठली व लगबगीनं कामाला लागली. आज तर आणखी घरचीच मंगळागौर, जो तो धांदलीत गडबडीत, क्षणाची फुरसत नव्हती कुणाला. एक एक करून मुली बायका जमू लागल्या. जानकी पण सारं आटोपून तयार झाली. पुतण्याला बरोबर घेऊन कहाणीचं पुस्तक आणायला शेजारच्या घरी जात असता तिनं विचारलं, काय रे बंडा, टपाल आलं का? म्हणजे? तो न समजून म्हणाला, अरे पोस्टमन आला होता का आपल्या घरी? हो, आत्ताच गेला येऊन, बंडा म्हणाला. कुणाचं पत्र आलं म्हणत होते तुझे दादा? जानकीनं कुतूहलानं विचारलं. ताई, नुसतं वर्तमानपत्र टाकून गेला. जानकीनं समाधानाचा सूक्ष्म निश्वास टाकला, कारण पत्र न येण्यामुळं रघुनाथाच्या प्रत्यक्ष येण्याची खात्री वाटत होती. काल 15 ऑगस्ट, शहरात बघण्याजोगं खूप असतं रात्री, म्हणून नसतील आले, येतील एवढ्यात, अशी मनाची समजूत घालीत ती परतली. एव्हाना भटजी येऊन हजर झाले होते. तुळशीची पूजा करून वडील मंडळींना नमस्कार करून जानकी मुलीसह पूजेला बसली. यथासांग पूजा पार पाडली. जानकीनं मनोभावे गौर पूजली. आता आरती व कहाणी करून पानावरच बसायचं. एक चांगलंसं तबक घेऊन सर्वांची निरांजन व कापूर एकत्र करण्यात आले. साऱ्या जणी दाटीवाटीने उभ्या राहिल्या. वाऱ्यासाठी बाजूला ठेवलेल्या समईवर निरांजन लावण्यासाठी जानकी वाकली. इतक्यात धाकटा बंड्या, आई ग, अहो काकू, रघुकाका आला आला करत जानकीला बिलगला आणि काय झालं कुणास ठाऊक, पण जानकीच्या हातातून ते प्रज्वलित निरांजन खाली पडून शांत झालं. त्या सरशी तिच्या काळजात चर्र झालं व अगबाई अशी अस्पष्ट किंकाळी फोडत दोन्ही हात कानावर ठेवून ती त्या निरांजनाकडे पाहू लागली व कशी गंमत केली काकूची, काकू फसली असं टाळ्या पिटीत बंडा पसार झाला. सगळ्या मुली हे काय हे काय करत गोंधळ गडबड करू लागल्या. हे ऐकून सासूबाई व जाऊबाई स्वयंपाकघरातून बाहेर आल्या. जानकी, एवढा कसा नेट नाही तो हातात, निरांजनासारखी शकुनाची गोष्ट, चांडाळणी आधीच माझं मन म्हणत सासूबाईंनी डोळ्यांना पदर लावला. जाऊबाईंच्या तोफखान्याला पुन्हा बत्ती लागली. त्या सरबत्तीनं जानकी ती मटकन खाली बसली ती तशीच. प्रौढ शेजारणी जाऊबाईंचीच री ओढत होत्या. एक समंजस बाई पुढे येऊन म्हणाल्या, तिनं तरी मुद्दाम केलं का हे? तिच्या मनाला पण लागलीच ही गोष्ट. देवीची क्षमा मागून खणा नारळांनी ओटी भरा.
आरती कहाणी करा आणि पानावरती चला. आणि बरं का सीताबाई, म्हणत त्या सासूबाईंच्या जवळ गेल्या व समजूत करीत म्हणाल्या, पुसा बघू डोळे. अशा चांगल्या घडीला पाणी नका आणू डोळ्यांना. नकळत घडलेल्या गोष्टीला पाप नसतं आणि त्या वसाळ्या म्हणजे तर आज गौरीरूप असतात. त्यांचा आत्मा शांत करा. हवं तर एखादी एकादशनी मागून घ्या. उठा, मनाला नका लावून घेऊ. तुम्ही असं म्हटल्यावर त्या पोरीनं कुणाकडं पाहावं? 12 वाजून गेले. रघु येईल इतक्यात. आणि मग पहिल्या पावसात तप्तभूमी शांत व्हावी त्याप्रमाणे वातावरण थोडं शांत झालं. बिचारी जानकी, ती मात्र थंड अगदी बधीर होऊन गेली. डोक्यातून अंगातून मुंग्या येतायत असं वाटत होतं. सगळीकडं भयान काळोख दिसत होता. निरांजनाबरोबरच तिच्या मनोमंदिरातील आकांक्षांचे पाजळते दीप पडून विझून नाहीसे झाले होते. कशीबशी जेवणं आटोपली, पण वातावरणातील विषण्णता मात्र वाढतच होती, असह्य होत होती. जानकीच्या डोळ्यांना तर तोच आरतीचा प्रसंग दिसे व निरांजन मोठं मोठं होत तिच्याकडं पाहून भेसूरपणे हसत आहे असं वाटे. जानकीला वाटलं आता आपलं मस्तक फुटणार, वेड लागणार आपल्याला. पण इतक्यात रघुनाथ तिच्या डोळ्यांसमोर उभा राही आणि मन ती साऱ्या कुविचारांना आशेच्या दाव्यांनी धीराच्या दावणीला जखडून टाकी आणि पुन्हा मग प्रतीक्षेत मग्न होई. पण सोमवारच्या संध्याकाळप्रमाणेच मंगळवारची संध्याकाळ आली. रात्र आली, पण जानकीचा रघुनाथ मात्र आला नाही. बुधवार उजाडला. कुणाच्या तरी चपला सोफ्यावर कुरकुरल्या. सारे डोळे आशेनं दाराकडे वळले. पोस्टमन होता तो. फक्त वर्तमानपत्राचं बुकपोस्ट कुलकर्णी म्हणत टाकून तो चालता झाला. निराशा घेऊन नजरा मागं वळल्या. बंडाच्या दादांनी नित्याच्या सवयीप्रमाणे वर्तमानपत्र उघडलं. वरच्या पानावर जाड टाईपमध्ये गोव्याच्या सत्याग्रहाची बातमी होती. सत्याग्रहींचे फोटो, त्या सत्याग्रहात केलेल्या ठिकाणाचा फोटो व इतिवृत्त आलं होतं. भेदरलेल्या नजरेनं दादा मजकुरावरून नजर फिरवीत होते. लढा नेटाने चालू होता. बेळगावला तुकड्या जमत होत्या, पुढे जात होत्या. पोर्तुगीजांच्या गोळ्या खाऊन दोघा चौघांनी आत्मबलिदान केलं होतं. एका कुकल्पनेचं दिवाभीत त्यांच्या मनात एकसारखा घुतकार करीत होतं. लगेच त्यांनी दौडटाक पुढे ओढून रघुनाथ ज्या दुकानात व्यवस्थापक होता त्याच्या मालकांना पत्र लिहिलं. तास संपत होते, दिवस उलटत होते. वर्तमानपत्रांचे रकाने भरून निघत होते. आज काय अमुक इतके ठार, अमुक इतके जखमी, तर इतके बेपत्ता. कॅसल रॉक, बांदा, सावंतवाडी नावे झळकत होती व कुलकर्ण्यांच्या घरात अधिकाधिक अस्वस्थता पसरवत लुप्त होत होती. ठार जखमी लोकांची नावे वाचून त्या विचित्र परिस्थितीतही दादा समाधानाचे सुस्कारे टाकीत होते.
उलट टपाली बेळगावहून दुकान मालकांचे पत्र आले की रघुनाथ 14 ऑगस्टला संध्याकाळी 3 दिवसांची रजा काढून गावाकडे जातो म्हणून गेले आहेत. अजून ते इथं हजर झाले नाहीत, म्हणून आम्हीच पत्रानं तुमच्याकडं चौकशी करणार होतो. पत्र वाचताच दादांच्या मनातला कुविचार फुगून गेला. त्यात त्यांचा मेंदू त्रासून गेला. चटकन शेजारच्या खांबाला हात टेकवून आधार घेतला त्यांनी. आणि मग आता जानकीला व आईला काय सांगणार ते, कसा आधार देणार? उलट आपल्याबरोबर तिलाही तो जमीनदोस्त करून टाकतो. कोणाची तरी सावली दिसली म्हणून तक्क्याला टेकलेली मानवर करून त्यांनी पाहिलं. क्षणभर अकल्पितपणे इष्टसिद्धी तर झाली नाही अशी शुभशंका त्यांच्या मनाला चाटून गेली व त्याच भरात घोगऱ्या आवाजात त्यांनी विचारलं, कोण? मी पाटलांचा सदा म्हणत ती व्यक्ती पुढं आली. आपल्या शेजारी सदाला बसवून घेऊन त्यांनी त्याला रघुनाथबद्दल प्रश्नांवर प्रश्न विचारायला सुरुवात केली. सदानं संथपणे सांगितलं की 14ला संध्याकाळी दोघांची गाठ पडली. सदा सत्याग्रहासाठी मी इथं आलो आणि तू बायकात निघालास गावाकडं असं त्याला म्हणालो व अखेर दोघांनी मिळून सत्याग्रहात भाग घ्यायचं ठरवलं. पण सावंतवाडीला गेल्यावर आपल्या हातानं नाईबा निभायचं, चला गावाकडं जाऊ संग म्हणून सदा म्हणू लागला. एकनिष्ठ रघुनं सांगितलं, तूच जा आता बायकात. हा रघु एकदा जो निश्चय ठरवून आला तो नाही आता पाठ दाखवणार. आणि मग तोंडात मारल्यासारखं तोंड घेऊन उलट गाडीनं सदा माघारी आला. दादानी पुढं विचारलं, रघुचं काय झालं मग? वर्तमानपत्रात आलंच होतं सारं, तुम्ही वाचताच नेहमी. रघु काही परत आला नाही, तो व त्याचे 2 जोडीदार बेपत्ता आहेत असं सदा म्हणत थांबला. दादा काही बोलले नाहीत. सदाच्या या वागणुकीनं त्यांच्या मनात तिरस्कार उत्पन्न झाला, पण आपल्याच दुर्दैवाला दोष देत ते गप्प बसले. सदानं तेथून काढता पाय घेतला. जानकीला व सीताबाईंना पण हे कळलं. सीताबाई जानकीला पोटाशी घेऊन ढसाढसा रडल्या. त्यांची कंबरच खचली. पण कोवळ्या जानकीच्या समजुतीसाठी देवाच्या आशीर्वादानं माझा तुझा रघु येईल परत म्हणून त्यांनी शोक आवरला. त्या क्षणापासून हसरी धडपडी विसराळू जानकी अबोल स्तब्ध झाली. तेव्हापासून तिचं जीवन एका परीनं संपुष्टात आलं. दिवस महिने वर्षांना घडवीत पुढे चालले आहेत. जगायचं, रघुनाथ परत येईल ही चिवट आशा सुटत नाही म्हणून जानकी अजून जगायचं असा निश्चय करते आहे. सदा पाटील आणि त्याचे टोळ भैरव मित्र असल्या मिळमिळीत सौभाग्यापेक्षा ढळढळीत असं उघड म्हणायला कमी करत नाहीत. संशयित सौभाग्यवती म्हणून कुणाच्याही घरी सवाष्ण म्हणून जाण्यास, सौभाग्यवतीच्या हक्काच्याशा देवतांना पूजण्यास अपात्र ठरली आहे. तरीही जानकी जगते आहे. लोकांचे हे आरोप तिला अमान्य आहेत. जोपर्यंत प्रत्यक्ष डोळ्यांनी काही पाहिले नाही तोपर्यंत जानकी अखंड सौभाग्यवती म्हणूनच जगणार.
केवळ एकाच आशेवर, अगदी एकाच, की दयाळू देवी जानकी व रघुनाथचं पुनर्मिलन घडवल्याशिवाय राहणार नाही. तिचा देवावर विश्वास आहे व त्या बळावर तिनं सौभाग्यावरही विश्वास ठेवला आहे. लोक म्हणतात, परकीयांवर बेपत्ता झालेली माणसं का कुठं परत येतात? किंबहुना परत न येण्यासाठीच ती बेपत्ता झालेली असतात. म्हणून रघुनाथाच्या बेपत्ता होण्याचा अर्थही गावातले लोक तसाच घेत होते. जगाच्या दृष्टीनं ती सरळ सरळ विधवा आहे. घरच्या मंडळींनाही हळूहळू पटू लागली आहे, पण ती मूग गिळून गप्पच आहेत. परंतु जानकी मात्र प्रत्यक्ष पुराव्याशिवाय या गोष्टी मानायला मुळीच तयार नाही. किंबहुना ही गोष्ट असल्याचं सांगून जगाचे डोळे उघडण्याची ती वाट पाहत आहे आणि म्हणून चोरून लपून छपून ती आपल्या पूर्वीच्या श्रद्धास्थानांना अविचलपणे चिकटून आहे. आता देखील पूर्वी इतक्या हक्कानं ती व्रतवैकल्य आचरते आहे. काळ चालला आहे. दुःखाच्या जखमेवर खपली धरली आहे. इतरांच्या स्मृतीतून ही गोष्ट जवळजवळ पुसली गेली आहे. सासू, दीर, नंदा, जावांच्या दृष्टीनं जानकी म्हणजे हक्काची मोलकरीण आहे. पुतण्या, भाचे यांची सेवेकरीण आहे. लोकांच्या दृष्टीनं एक मूर्ख, भलत्यावर विश्वास ठेवणारी मुलगी आहे. पण जोपर्यंत जानकीच्या जीवात जीव आहे तोपर्यंत ती आपल्या मनोमंदिरातील सुखस्वप्नांची, त्या स्वप्न साम्राज्याची सम्राज्ञी आहे, अधीश्वरी आहे. तिचं हे पद अटळ आहे, अमर आहे, मग कुणी काहीही म्हणो. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you.